जय आदिशक्ती. मी संगीता खोकले अदृश्य अस्तित्व या चॅनलवरती सर्व साधकांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आज आपण जाणून घेऊया वारी येण्याच्या पूर्वी काय त्रास होतात. माझ्या ज्ञानानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. याबाबत बरेच व्हिडिओ असतील, पण माझ्या ज्ञानानुसार मी तुम्हाला सांगेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. वारे येण्याच्या पूर्वी तुम्हाला असं बेचैनीसं वाटतं, कुणामध्ये राहूसं वाटत नाही, एकटं एकटं राहूसं वाटतं. देवापुढे बसला असेल तर तुम्हाला नुसतं रडायला, जोरजोरात रडायला येतं. काय होतं काहीच कळत नाही. कधी कधी कुठे कुठे आरती चालू असेल, कुठे संबळ वाजत असेल, कुठे ढोलकी वाजत असेल किंवा कुठं हलकी ढोल असे वाद्य वाजत असतील आणि तुम्हाला तिथे तुमचं तुमचं शरीर पूर्ण व्हायब्रेट होतं, तुमच्या अंगाला मुंग्या येतात कधी कधी आणि तिथेही तुम्हाला रडायला येतं, काहीच तुम्हाला कळत नाही. त्यानंतर तुम्ही खूप दवाखानेसुद्धा केले असेल, तुम्ही खूप आजारी पडता, तुम्ही हॉस्पिटल केले असतील, त्या डॉक्टरांकडे सुद्धा तुम्हाला काही फरक पडत नाही आहे. माझे स्वतःचे अनुभव आहेत की मी 1.5 वर्ष आजारी होते, मलाच कळत नव्हतं काय झालं तर. कधी कुठले डॉक्टर सांगायचे प्लेट्स कमी आहेत, कोणी सांगायचं B12 कमी आहे, पण वारं आल्यानंतर <laughs> माझं सर्व सर्व आजारच गायब झालेले आहेत. त्या बाबतीत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. असेही तुम्हाला आजार होऊ शकतात आणि असं मी अनुभवलेलं आहे. आणि मग नंतर तुम्ही कधी कधी तुम्हाला स्वप्नसुद्धा पडतात, तुमच्या स्वप्नामध्ये डोंगर येतो, असे वारे येण्याच्या पूर्वीचे संकेत आहेत. आणि किंवा तुम्हाला त्रास होतो. बघा, कधी कधी वारं आल्यानंतर पण आता गेनमाळ करणं, वारं आल्यानंतर गेनमाळ करणं गरजेचंच आहे का? तर हो, गेनमाळ करणं गरजेचंच असतं. पण बऱ्याच लोकांना आता गेनमाळ म्हणजे खूप संकट येतं. काही काही लोकांना तर वाटतं आमच्याकडे संचार आला आहे किंवा आमच्याकडे वारं आहे तर आम्ही काहीच करू शकत नाही, यांनी आमच्याकडे नसावंच. तर मग आपण त्यांच्याकडे चौकशी केली, ते बोलतात एवढा खूप खर्च येतो गेनमाळीला, मग आम्ही कसं करणार, आमची तर तेवढी परिस्थिती नाही आहे. तर बघा, माझं सर्व जगदंबेच्या भक्तांना सांगणं आहे की गेनमाळ करायला एवढा पण खर्च येत नाही आहे. जर तुम्हाला शास्त्र पद्धतीने करायची असेल तर तुम्हाला एवढा खर्च येत नाही गेनमाळ करायला. एवढं त्याच्यामध्ये टेन्शन घेण्यासारखं काही नाही. तुम्हाला झेपल एवढाच खर्च गेनमाळीला येतो. हे लग्नासारखंच असतं, तुम्ही लग्न मोठंही करू शकता आणि छोटंही करू शकता. याच्यामध्ये फक्त महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या जर असल्या तर काही गरज नाही. मला एक सांगा, मी आता माझ्या गादीला येणारेच प्रश्न मी आज या वाऱ्याबाबतीत सांगत आहे. काही ठिकाणी असं आहे की गेनमाळ झालेली आहे, गादी स्थापन केलेली आहे आणि तिथे वारच येत नाही. तेव्हा वारं येत होतं, चांगलं खेळत होतं, असं का? तर बघा, असं का होतं? तुम्ही तेव्हा व्यवस्थित चेक केलेलं नसेल. वारं हे 4-5 प्रकारामधनं वारं येतं. गणांचे संचार असतात, करणीतनं सुद्धा संचार येतात किंवा सूचनांचे संचार देखील असतात आणि नंतर मग देवी देवतांचे संचार असतात. तर पण तुम्हाला हे पहिलं व्यवस्थित बघितलं पाहिजे. आता ते वारं येत नाही म्हणजे आता त्यांना कळालं की त्यांच्याकडे वारच नाही. तर बघा, असं होण्याच्या पूर्वी तुम्हाला असे त्रास होतात, तर तुम्ही जर व्यवस्थित पहिले जर व्यवस्थित बघून गुरु जर व्यवस्थित बघून केला तर तुम्हाला हे त्रास उद्भवणार नाहीत किंवा होणार नाहीत असे त्रास. त्यामुळे तुम्ही गुरु म्हणजे व्यवस्थित बघूनच केला पाहिजे. कुणीही करा, पण त्यांना व्यवस्थित नीट सांगता आलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की बघा की जिथे काळूबाईचा संचार आहे आणि ते असं बोलतात की बोल त्या 52 शेडाच्या मालकिनीचा. माझ्या डोळ्याच्या समोरचाच प्रश्न आहे. मग मला एक सांगा, माझी काळूबाई ती साक्षात महाकाली आहे, ती उग्रदेवता आहे आणि ती 52 चेड्याच्या मालकीन कशी झाली? 52 चेडा, चेडा म्हणजे सिद्ध केलेली आत्मा असणे आणि ती माझी काळूबाई ते काय आत्म्यांची मालकीन आहे का? माझी काळूबाई म्हणजेच महाकाली. माझी महाकाली तिथे एक मांढरगडावरती फक्त लख्यासुराचा वध करण्यासाठी आलेली आहे. आणि 52 चेड्याची मालकीन म्हणजे बघा की तिथे तुम्ही जेव्हा ती लख्यासुराचा वध करण्यासाठी आली तेव्हा महादेवाने तिच्या मदतीला त्यांचं काही सैन्य पाठवलं होतं. तर त्या महादेवाचं सैन्य म्हणजे भूत प्रेत पिशाच डाकिनी शाकिनी हेच त्यांचे सैन्य आहे. तर तिच्या मदतीला जेव्हा पाठवलं, तिचं जेव्हा युद्ध पूर्ण झाल्यानंतर मग ते जे त्यांचे सैन्य होतं तिथे ते म्हणजे दगडगोट्या स्वरूपात तिथं विराजमान मांढरगडावरती विराजमान आहे. तर मग माझी काळूबाई 52 चेड्याची मालकीण कशी झाली? तर याबद्दल व्यवस्थित मी कुणाला नावं ठेवत नाही, पण ज्याच्या त्याच्या गुरुनी आपल्या शिष्यांना व्यवस्थित जर चालना माहिती दिली तर असं ते बोलणार नाही आहेत. त्यांना व्यवस्थित माहिती असली तर ते कशाला असं बोलणार? तर सगळ्यांनी व्यवस्थित माझ्या काळूबाईचा अभ्यास केला आहे. माझ्या काळूबाईचं नाव खूप खराब झालेलं आहे हल्ली. तिथं करणी चालते, असं होतं तसं होतं, मग काळूबाईची करणी आहे, असं काहीही होत नाही आहे. माझ्या काळूबाईला असं काही चालत पण नाही. तर बघा, असे काही त्रास तुमच्याबरोबर होतात आहे का वाऱ्याबद्दल? तर असे काही त्रास तुम्हाला होत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हणजेच सबस्क्राईब केल्यानंतर नवीन नवीन जे व्हिडिओ पडतील ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. चला, जय आदिशक्ती.